नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत kairiche panhe. kairiche panhe करण्यासाठी इथे मी अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. ती एका कुकरच्या डब्यात ठेवून एक ग्लास पाणी घालून साधारण चार शिट्ट्या आपल्याला कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. कैरी आपल्याला व्यवस्थितपणे कुकरमधनं उकडून घ्यायची आहे. इथे मी एक ग्लास पाणी घातलेले आहे आणि कुकरच्या साधारण चार शिट्ट्या आपल्याला करायच्या आहेत. कैरी इथे आपली व्यवस्थितपणे उकडून झालेली आहे. आता तिची सालं काढून घ्यायची आहेत. मैत्रिणींनो, अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Niha ki Rasoiला नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारे कैरीचे सर्व सालं काढून घेऊया. आता कैरीचा हा जो गर आहे तो आपल्याला व्यवस्थितपणे काढून घ्यायचा आहे, ज्याला आपण कैरीचा पल्पही म्हणू शकतो. हे पहा, इथे मी सर्व कैऱ्यांचा पल्प काढून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. इथे तुम्ही पाहू शकता सर्व कैऱ्यांचा गर काढून घेतलेला आहे. आता एका मिक्सरमध्ये हा सर्व पल्प आपण काढून घेऊया आणि त्यामध्ये साधारण दोन वाटी किसलेला गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवर ठेवू शकता. इथे मी दोन कप किसलेला गूळ घातलेला आहे आणि मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण आपले व्यवस्थितपणे मिक्सरमध्ये ग्राइंड झालेले आहे. ते आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये साधारण दोन ग्लास पाणी घालायचे आहे. मिश्रण व्यवस्थितपणे हलवून घेऊया आणि त्यामध्ये चवीपुरते मीठ घालायचे आहे आणि एक चमचा वेलची पावडर घालून घेऊया. पन्ह व्यवस्थितपणे हलवून घेऊया. पाणी जास्तही घालायचे नाही आहे आणि जास्त पातळही पन्ह करायचं नाही आहे. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊया. पन्ह इथे आपले तयार झालेले आहे. ते एका बॉटलमध्ये भरून ठेवायचे आहे आणि फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचे आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते.